तुमचं नाव सांगा. मी विठ्ठल चंद्रकांत भोसले, परवानाधारक रिक्षा संघटनेचा कायदेशीर सल्लागार म्हणून काम करत आहे आणि सदर काम करत असताना माननीय भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेल्या संविधानामध्ये सर्वांना समानतेचे अधिकार दिलेले आहेत. मग तो गरीब असो वा श्रीमंत असो, संघटित कामगार असतील नाहीतर असंघटित कामगार असतील, 9 जुलै हा दिवस हा कामगार दिन म्हणून जगभरामध्ये ओळखला जातो. तर सदर कामगार दिनानिमित्त आज आम्ही माननीय जिल्हाधिकारी मॅडम यांना सदर निवेदनाद्वारे काही मागण्यांचं एक निवेदन दिलेलं आहे. सदर निवेदनामध्ये आमच्या अशा मागण्या आहेत की महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा विधेयक कायदा 2014 हा कायदा हा तात्काळ रद्द करण्यात यावा आणि ऑटो रिक्षाचे जे खुले परमिट सुरू केलेले आहे ते खुले परमिट हे बंद करण्यात यावे. कारण हा आवाजवी आणि आतून एक लिमिटपेक्षा जास्त ऑटो रिक्षाचे परमिटाचे महाराष्ट्र शासनाने वाटप केलेले आहे आणि अजून वाटप केल्यानंतर जर पुढे वाहतुकीला पण तेवढंच अडचण येणार आहे आणि सदरचे हे परमिट फक्त महाराष्ट्र शासन हे फक्त त्यांच्या फायद्याच्या हेतूनच वाटप करत आहे, तर ते तात्काळ बंद करण्यात यावे. आणि तिसरी गोष्ट, ऑटो ई रिक्षा चालक, ई रिक्षा, आमच्या ऑटो रिक्षा, आमची जी परवानाधारक रिक्षा संघटना आहे ती परवानाधारकासाठी आहे आणि सदर परवानाधारकासाठी आम्ही महाराष्ट्र शासनाला महसूल भरतो, कर भरतो, टॅक्स भरतो, सगळ्या सगळ्या गोष्टी भरतो. परंतु ई रिक्षाला कुठलेही परमिट नाही आणि त्यांना कुठलेही पद्धतीचे बंधन नाही की त्या सदर रिक्षा चालकामधून किती प्रवासी ही वाहतूक करायची. आणि नंतर महाराष्ट्र शासनाने जे ऑटो रिक्षा चालकासाठी जे कल्याणकारी मंडळ घोषित केलेले आहे, फक्त ते घोषितच केलेले आहे, परंतु त्याची अंमलबजावणी अद्याप केलेली नाही. तर सदरची अंमलबजावणी ही तात्काळ करण्यात यावी आणि जे शेवट, जे लातूर शहरामध्ये जे 111 मान्यताप्राप्त ऑटो पॉईंट्स जे नेमून दिलेले आहेत माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली, ते त्या सर्व थांब्यांना तात्काळ ग्रिल बसवून देण्यात यावी, त्यांचे थांबे निश्चित करून देण्यात यावेत.
एक शेवटचा मुद्दा.
या.